हाय, हॅलो, नमस्कार. तुमचं स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मी ना भोपळ्यापासून असे मऊ लुसलुशीत धपाटे बनवणार आहे आणि ते खायला ना खरंच खूप छान लागतात आणि खूप हेल्दी पण असतात. तशी पण भोपळ्याची भाजी खायला मुलं खूप कानकूस करतात, तर अशा पद्धतीने जर आपण धपाटे बनवले तर खूप छान आणि हेल्दी लागतात. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर मी इथे ना एक भोपळा घेतलेला आहे. आता मी थोडासा सांबरसाठी वापरला होता आणि तो 2-3 दिवस झाले तसाच होता फ्रीजमध्ये. तर म्हणलं काहीतरी एक नवीन रेसिपी बनवूया. एका प्लेटमध्ये मी ओवा, जिरे, हिरवी मिरची आणि लसूण याचं वाटण घेतलं आहे. तर तुम्ही आवडीनुसार जास्त तिखट देखील करू शकता. तर 2 वाटी मी इथं ज्वारीचं पीठ घेतलं आहे, अर्धी वाटी गव्हाचं पीठ आणि अर्धी वाटी बेसन पीठ आणि 2 मध्यम आकाराचे कांदा कट करून घेतला आहे आणि थोडीशी कोथिंबीर घेतली. तर मी एका ताटामध्ये नाही तर जो भोपळा घेतला होता आपण तो सगळा किसून घेतला आहे मी. तर तुम्ही किसणीने देखील किसू शकता. माझ्याकडे ही छोटी किसणी होती त्यामुळे मी या छोट्या किसणीने किसून घेतला. तर त्यामध्ये आता हळद टाकून घेऊ आणि जी हिरवी मिरची, मीठ, लसूण, ओवा, जिरे याचं जे वाटण केलं होतं ना आता ते यामध्ये टाकून घेऊ. तर खरंच खूप छान लागतात खायला. तुम्ही अशा पद्धतीने एकदा धपाटे नक्की बनवा. आता जो कांदा कट करून घेतला होता ना तो टाकूया. धपाटेसाठी ना असा भरपूर कांदा घातला तर धपाटे खायला ना खरंच खूप छान लागतात. तर आता मी कांदा टाकून घेतलाय आणि आता जे पीठ घेतलं होतं आपण अर्धी वाटी गव्हाचं पीठ आणि छान अशी बाइंडिंग घेते आणि मळलं जातं व्यवस्थित. तर थोडंसं डाळीचं पीठ घेतलं आहे आणि ज्वारीचं पीठ भरपूर घालायचं. तर 2 वाटी मी ज्वारीचं पीठ घेतलं आणि अर्धी वाटी गव्हाचं आणि अर्धी वाटी बेसन पीठ घेतलं. तर एवढं प्रमाणात पण खूप छान होता. तुम्हाला जर जास्त प्रमाणात बनवायचं असेल तर तसं तुम्ही जास्त प्रमाण वापरू शकता. आता हे मिक्स करताना ना याला पाण्याचा वापर एकदम थोडा करायचा, कारण भोपळ्याला खूप ओलसरपणा असतो. आपण भोपळा जर किसला ना तर त्याच्यात पण पाण्याचं प्रमाण खूप असतं. त्यामुळं ना ह्याचं पीठ मळताना ना थोडं थोडंच पाणी टाकायचं. आता हे बघू शकता मी याच्यात पाण्याचा अजून वापर केला नाही, आत्ता करते, पण भोपळा किसला की त्याला देखील पाणी सुटतं. त्यामुळं तर इथं असं सगळं मिक्स करून थोडं थोडं, जसं जास्त पाणी एकखटी टाकायचं नाही, थोडं थोडं पाणी करून मस्त असं याचा एक उंडा करून घेते. हे बघू शकता असा मस्त उंडा बनवून घेतला आहे. तर आता आपण इथं ना धपाटे बनवून घेऊयात. तर तुम्ही निबर पीठ मळलं असलं तर लाटून देखील करू शकता, पण जे थापून धपाटे बनवतात ना आपण त्याची चव ना खरंच खूप छान लागते. तर इथे एक सुती कापड घ्यायचं, तुम्ही रुमाल वगैरे देखील घेऊ शकता. तर मी इथे असा एक उंडा घेतला आहे चपातीच्या आकाराचा आणि त्याला थोडंसं पाण्याचा हात लावून त्याला मस्त असं पातळ थापून घेते. तर आपण जसे जे रेग्युलर धपाटे बनवतो ना अगदी तसं, फक्त यात ना भोपळ्याचा वापर.
वापर केला आहे, जेणेकरून भोपळ्याची भाजी खायला ज्यांना आवडत नसेल ना त्यांनी असे भोपळ्याचे धपाटे करून खा, कारण नक्की भोपळा पण तुमच्या आवडीचा बनेल आणि खरंच म्हणजे खायला तर खूपच छान लागतात. एकदा नक्की ट्राय करा जर ही रेसिपी आवडली असेल तर. तर मी असे जे आपले धपाटे बनवतात ना तसंच असं सगळ्या बाजूंनी पातळ मस्त थापून घेतलं गोलाकारात. आता याला ना तवा गरम करायला ठेवला आहे मी गॅसवर. आता याला त्याच्यावर हल्ल्यात टाकून घेऊयात. तर आता हे बघू शकता एकदम असं अल्ल्यात तव्यावर धपाटं टाकून घेतलंय आणि याला ना थोडेसे होल पाडून घ्यायचे. असे होल पाडले की धपाटे फुगत नाही आणि एक छानपैकी भाजलं जातं. तर यामध्ये पण थोडं थोडंसं तेल टाकून घेते. तर खरंच तुम्ही अशा पद्धतीचे धपाटे एकदा नक्की बनवा, अगदी झटपट बनतात आणि तुम्ही नाश्त्यासाठी वगैरे पण बनवू शकतात आणि एवढे चवदार लागतात ना खायला. तुम्ही दही संग किंवा आपली लाल मिरची चटणीसोबत खाऊ शकता, खरंच खूप छान लागतात. एकदा नक्की ट्राय करा ही रेसिपी. तर याला मी आता दोन्ही बाजूंनी छानपैकी भाजून घेते. आता एका बाजूनी पूर्ण भाजलं जातंय, मग याला पलटून घेते आणि दोन्ही बाजूनी अल्ल्यात पलटू राहिले. बघू शकता कुठे आपलं धपाटं टाकतानाही तुटलं नाही आणि पलटतानाही एकदम असं व्यवस्थित झालंय आणि याच्या वासावरूनच कळतंय की हे खायला तर खरंच लागतं.
छान लागतं.
तर असं दोन्ही बाजूंनी भाजून घेते, तोपर्यंत मी इथं दुसरं पण धपाटं बनवून घेते. तर अशा पद्धतीने मी आज धपाटे बनवले आणि तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज चॅनलला लाईक्स करा आणि सबस्क्राईब करा. तर हे बघू शकता आता इथं माझे सगळे धपाटे असे बनवून झालेले आहेत. तर किती असे मऊ लुसलुशीत झालेले आहेत मी तुम्हाला दाखवते. आणि हे बघू शकता की खरंच असे खूप छान असे मऊ लुसलुशीत झालेले आहेत आणि खायला तर खूपच टेस्टी लागतात. तर तुम्ही पण ही रेसिपी नक्की ट्राय करा. अगदी कमी वेळेत बनणारी आणि खायला देखील खूप जिभेची चव वाढवणारी. तर तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज चॅनलला लाईक्स करा आणि सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला देखील बेल आयकनला क्लिक करा. भेटूया आपण पुढल्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. आणि तुम्ही देखील असे हेल्दी धपाटे बनवून नक्की खा. तुम्ही हे दहीसोबत किंवा लाल मिरचीच्या चटणीसोबत कशासोबत पण एन्जॉय करू शकता. Thank you.